नमस्कार मंडळी, क्रिकेटच्या जगात युनिव्हर्स बॉस म्हणून ओळखला जाणारा Chris Gayle नेहमीच चर्चेत राहिला आहे. पण यावेळी तो त्याच्या बॅटिंगमुळे नाही, तर Punjab Kings फ्रँचायझीवर केलेल्या मोठ्या विधानामुळे चर्चेत आला आहे. गेलनं एका मुलाखतीत सांगितलं की, माझं IPL पंजाबसोबत आधीच संपलं. मला तिथे आदर मिळाला नाही. मी या लीगला इतकं काही दिलं, प्रेक्षकांना एंटरटेनमेंट केलं, मॅचेस जिंकून दिल्या, तरीही माझ्याशी लहान मुलासारखी वागणूक झाली. मी पहिल्यांदाच आयुष्यात डिप्रेशनच्या जवळ गेलो. मी इतका दुखावलो होतो की अनिल कुंबळेशी बोलताना देखील रडू लागलो. याचबरोबर गेलनं KL राहुलचा किस्सा सांगितला. तो म्हणतो, KL राहुलने मला फोन करून सांगितलं की क्रिस, तू राहा, पुढच्या सामन्यात नक्की खेळशील. पण तेव्हा मी ठरवलं की आता इथे राहायचं नाही. मी फक्त "I wish you all the best" असं म्हणालो आणि माझं बॅग पॅक करून निघून गेलो. क्रिस गेलचं हे वक्तव्य ऐकून चाहत्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. कारण गेल हा फक्त एक खेळाडू नाही, तर IPLच्या इतिहासातील सर्वात मोठ्या सुपरस्टारपैकी एक आहे. त्याच्या तुफानी बॅटिंगमुळे प्रेक्षकांनी IPLला वेड लावलं. पंजाब किंग्ससोबतचा त्याचा प्रवास पाहिला तर अनेक वेळा त्याने संघाला एक एक हाती विजय मिळवून दिला आहे. पण शेवटच्या काळात त्याला सतत बाहेर बसवण्यात आलं. मॅनेजमेंटच्या निर्णयांमुळे तो नाराज होता. शेवटी त्याने स्वतःहून संघ सोडण्याचा निर्णय घेतला. गेलचं म्हणणं इतकं स्पष्ट आहे की, माझ्याशी सिनियर खेळाडू म्हणून योग्य वागणूक झाली नाही. मी फ्रँचायझीला खूप काही दिलं, पण बदल्यात मला डिसरिस्पेक्ट मिळाला. आणि चाहत्यांमध्ये मोठा प्रश्न उभा राहतोय, पंजाब किंग्सचं मॅनेजमेंट खरंच चुकीचं चालतंय का? कारण गेलच्या आधीही अनेक दिग्गज खेळाडूंनी या संघाच्या डिसिजन मेकिंगवर प्रश्न उपस्थित केले आहेत. शेवटी क्रिस गेल हा आजही लाखो चाहत्यांचा आयडल आहे. त्याच्या या विधानानंतर पंजाब किंग्स फ्रँचायझीवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? क्रिस गेलचं म्हणणं बरोबर आहे का? पंजाब किंग्स खरंच आपल्या स्टार खेळाडूंना योग्य तो आदर देत नाही का? तुमचं मत नक्की कळवा.